Good morning. <clears throat> Good morning all of you. नवीन दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चला पटपट जॉईन व्हा, फास्ट जॉईन करा, फास्ट. चला, काल आपण गव्हर्नर जनरल बघायला चालू केले ते 8 गव्हर्नर जनरल झाले होते. लॉर्ड डलहौसी पर्यंत आपण काल बघितलंय. ओके, लॉर्ड डलहौसी पर्यंत आपण बघितलेलं आहे. चला आता आपण पुढचं गव्हर्नर जनरल म्हणजे लॉर्ड लिटन बघणार आहोत. लॉर्ड लिटन ज्यांना संगीतामध्ये कवी होते, कादंबरीकार होते, त्यामुळे त्यांना संगीतामध्ये ओवेन मेरेडिथ म्हणत होते. Owen Meredith, Owen Meredith. तुम्हाला जर प्रश्न पडला ओवेन मेरेडिथ ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या बाबतीत होती, तर ते लॉर्ड लिटनच्या बाबतीत, ओवेन मेरेडिथ. ओके, चला पुढे राणी व्हिक्टोरिया. यास, राणी व्हिक्टोरिया हिला कैसरे हिंद पदवी दिली. कैसरे हिंद. बघा, त्यांनी 1877 ला 1 जानेवारी 1877 ला दिल्ली दरबार भरवला आणि त्या दरबारामध्ये एवढा मोठा दुष्काळ पडलेला होता. रोहित गोरे, उई उई, ओके, मार्कड, हाय, गुड मॉर्निंग. चला, लॉर्ड लिटननी काय केलं, व्हिक्टोरिया राणीला भारताला बोलवलं. त्यावेळेस दुष्काळ पडला होता, प्रचंड दुष्काळ पडला असताना सुद्धा दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात दरबार भरवला आणि तिथं कैसरे हिंद ह्या पदवीचं त्यांनी काय केलं, राणी व्हिक्टोरियाला कैसरे हिंद पदवी देऊन नवाजलं किंवा तिला ती सगळ्यात सर्वोच्च पुरस्कार असं. आता कसं भारतरत्न आहे, त्यावेळेस कैसरे हिंद म्हणजे हिंदुस्थानची सम्राज्ञी हा किताब तिला देऊन टाकला. ओके, चला ही पदवी दिली. देशी वृत्तपत्र कायदा सगळ्यात क्रूर, बघा व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट, व्हर्नॅक्युलर म्हणजे देशीच, व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट, वृत्तमानपत्राची मुस्कडदाबी करणारा कायदा जर कोण लागू केलं म्हणलं तर लॉर्ड लिटननी लागू केलं, लक्षात ठेवा. संगीतामध्ये लॉर्ड लिटनला कादंबरीकार, संगीतकार असल्यामुळे लॉर्ड लिटनला ओवेन मेरेडिथ म्हणत होते. दुष्काळ पडला असताना सुद्धा लॉर्ड लिटननं राणीला कैसरे हिंद पदवी दिली. आलिशान, good morning, good morning Shubham Patil, आलिशान कार्यक्रम भरवला, दरबार भरवला, जश्न झालं, पार्टी झाली, जेवण फिवण सगळ्या गोष्टी. अहो त्यावेळेस इतका दुष्काळ पडला होता की जी जेवण वेस्ट राहिलेलं होतं ते उकिरड्यावर फेकून दिलं आणि आपली लोक दुष्काळामुळे त्या उकिरड्यातलं विचून खात होती. एवढा प्रचंड भयानक दुष्काळ असताना सुद्धा लॉर्ड लिटननं उन्माद केला, कैसरे हिंद पदवी भरवली, कैसरे हिंद पदवी दिली, दरबार भरवला, जश्न केला, सगळा खर्च भारताची तिजोरी रिकामी करण्याचं काम यांनी केलं. एवढंच नाही तर ह्यांना देशी वर्तमानपत्रावर कायदा, म्हणजे आजपर्यंत असा वर्तमानपत्राचा मुस्कटदाबी करण्याचा कायदा आलाच नव्हता. यांनी फक्त इंग्रजी भाषेतल्या वर्तमानपत्राला सूट दिली. तुमचं मराठी भाषा असू द्या, बंगाली असू द्या, हिंदी असू द्या, उर्दू असू द्या, तमिळ असू द्या, म्हणजे भारतातल्या सगळ्या भाषांना बंदी. तुम्हाला जर पेपर छापायचा असेल तर तुम्ही पेपर काढा आणि तो पेपर फक्त आणि फक्त इंग्रजी भाषेमध्येच काढा, नाहीतर तुमचा छापखाना जप्त. म्हणजे प्रेसचा अधिकारच काढून घेतला. सगळ्यात मोठा लोकशाहीचा स्तंभ म्हणजे प्रेस आहे. तुमचे न्यूजपेपर आहेत, मीडिया आहे, मीडिया तुम्हाला अवेअर करती. जर तुम्हाला न्याय भेटायला गेला असेल तर मीडिया तुम्हाला न्याय मिळवून देते आणि त्या मीडियावरच यांनी आघात केला लॉर्ड लिटननं. म्हणून तर लॉर्ड लिटनला खूप म्हणजे खूप साम्राज्यवादी किंवा खूप डेंजर माणूस म्हणलं जातं, असं क्रूर गव्हर्नर जनरलच्या यादीत टाकलं जातं. त्यांनी वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट केला, भारतीय शस्त्र कायदा, त्यांनी भारतीय लोकांनी शस्त्र बाळगायचे नाहीत असा कायदा केला. शेतीची अवजारे वजा करता बाकीचा जी शस्त्र साहित्य असतो ती वापरायचं नाही. इरा आणि खुरपी जर सोडली तर बाकी कोणते शस्त्र वापरायला भारतीयांना परवानगी दिली नाही. आर्म्स ऍक्ट ह्यांनी लागू केला, वर्नॅक्युलर ऍक्ट ह्यांनी लागू केला. चला एकदा रिव्हिजन देऊ लिटनवर. पुढचे गव्हर्नर जनरल आहे लॉर्ड लिटन. लॉर्ड लिटन यांनी राणी व्हिक्टोरिया यास दिल्ली दरबार भरून कैसरी हिंद पदवी दिली. लॉर्ड लिटननी देशी वर्तमानपत्रांच्या विरोधात कायदा केला. देशी वर्तमानपत्राची मुस्कटदाबी लॉर्ड लिटननी केली आणि भारतीय शस्त्रबंदी कायदा सुद्धा लॉर्ड लिटननी केला. लॉर्ड लिटन अत्यंत साम्राज्यवादी होता, ती कवी होता, कादंबरीकार होता, क्रूर होता. कवी कादंबरीकार असल्यामुळे त्याला ओवेन मेरिडिथ म्हणलं गेलं. ओके, चला लॉर्ड लिटन बद्दल एवढ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, पेपरला पडतील की कैसरे हिंद पदवी राणी व्हिक्टोरियाला 1877 मध्ये 1 जानेवारी 1877 मध्ये दिल्ली दरबार भरून कुणी दिली? लॉर्ड लिटनने दिली. देशी वर्तमानपत्र कायदा कुणी केला? लॉर्ड लिटननी केला. आणि वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट त्यालाच म्हणायचं इंग्लिश मधून. भारतीय शस्त्र कायदा कुणी केला तर लॉर्ड लिटननी केला. काय अडचण इथपर्यंत? चैतन्य कुंभार ओई. चला लॉर्ड रिपन, खूप चांगला माणूस, देव माणूस. बघा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक ह्याला आपण म्हणलो, पहिल्यांदा झाले बघा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. लॉर्ड रिपनच्या अगोदर लॉर्ड मेयो होता, ज्यांनी सांगितलं होतं की आपल्याला विकेंद्रीकरण करायचं आहे. केंद्रीकरण म्हणजे काल सांगितलं तुम्हाला, एका माणसाकडे आलेले पैसे म्हणजे केंद्रीकरण. तीच पैसे, तीच संपत्ती, तीच कर वगैरे सगळं जर एका माणसाकडून समाजाकडे चाललं तर त्याला विकेंद्रीकरण म्हणायचं. लॉर्ड रिपननं स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक, लॉर्ड रिपनला काय म्हणलं जातं? स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. लॉर्ड मेयोनं विकेंद्रीकरण केलं तर त्या विकेंद्रीकरणाची नेक्स्ट स्टेप पुढे चालून स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सध्याचं त्यावेळेस तालुका बोर्ड आणि जिल्हा लोकल बोर्ड होते, ध्यानात ठेवा. विकास कामं तालुका लोकल बोर्ड आणि जिल्हा लोकल बोर्डच्या माध्यमातून होत होती. लॉर्ड रिपन स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. शिक्षणासंबंधी हंटर आयोग, हंटर आयोग 1882 ला शिक्षणाच्या संदर्भात हंटर आयोग भारतात आला. लॉर्ड रिपनच होता ज्यांनी सांगितलं की भारतीयांना इंग्रजी भाषेतून शिक्षण द्या, नुसते कारकून निर्माण करू नका. अगोदर इंग्रज फक्त भारतीयांना ट्रान्सलेटर किंवा कारकून निर्माण व्हावे इथपर्यंतच शिक्षण देत होते, त्याच्या पलीकडे जाऊन शिक्षण देत नव्हते. लॉर्ड रिपननी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की कारकून निर्मिती न करता भारतीयांना सरसकट प्राथमिक शिक्षण इंग्रजी भाषेतून द्यायला सुरू करा. आणि ही सूचना आपल्या दादाभाई नौरोजी असेल, पंडिता रमाबाई असेल, ह्यांनी हंटर कमिशनच्या पुढे साक्ष देऊन केली. हंटर कमिशनच्या पुढे दिलेल्या प्रत्येक साक्ष उपयोगाच्या झाल्या. ओके, लॉर्ड रिपन बघा, लॉर्ड रिपन स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक, हंटर कमिशन आयोगाची स्थापना 1882 इथं आले. पहिला फॅक्टरी ऍक्ट बघा, मी काय म्हणलो होतो, हा गव्हर्नर जनरल खूप चांगला आहे. पहिला factory act. Good morning Yash Kharat, Bharat Kohli sir, academy fee काय आहे? भारत कोहली, माझा नंबर घ्या, तुम्ही मला फोन करा. आपल्या अकॅडमीच्या पॉम्पलेटवर नंबर आहे, फोन करा. ऑनलाईन लेक्चर मध्ये तुम्हाला सगळं सांगू शकत नाही. नंबर देतो तुम्हाला 8421012529 या नंबरवर करा किंवा आपल्या अकॅडमीच्या कोणत्याही नंबरवर फोन करा. ऍडमिशन सुरू आहेत, ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. आबी भिसे आपला संघ. ओके, चला, प्रथम फॅक्टरी ऍक्ट. फॅक्टरी ऍक्ट म्हणजे काय सांगतो? अरे 10 किंवा 10 पेक्षा जो लोक, 10 किंवा 10 पेक्षा जास्त लोक ज्या ठिकाणी एकत्र येतात त्याला फॅक्टरी समजण्यात यावं. सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, कामगारांना कामाला घेऊन जायचं आहे तर मग त्याचे तास, त्याचा टायमिंग, त्याचे वेतन हे सगळं ठरलं पाहिजे. समजा तुम्हाला कामाला नेलं सकाळी 7 वाजता आणि 3-4 दिवसानं तुम्ही सोयाबीन काढायला नेलं तुम्हाला आणि 3-4 दिवसानं सोयाबीन झाली तर सोडल्यानंतर मग कसं होईल? 7ला न्यायचं, 2 दिवसानं सोयाबीन संपल्यावरच सोडायचं, शक्य आहे का? नाही. फॅक्टरी ऍक्ट म्हणजे 10 पेक्षा जास्त लोक जिथं एकत्रित येतात त्याला फॅक्टरी ऍक्ट म्हणायचं. आणि फॅक्टरी ऍक्ट मध्ये कामाचे तास निर्धारित झाले, सकाळी एवढ्या तेवढ्यामध्ये शिफ्ट राहील, दुपारी सुट्टी एवढी राहील, आठवड्यात एक सुट्टी अमुक राहील, स्त्रियांना रात्रीच्या वेळेस बोलवायचं नाही, 14 वर्षाखालच्या मुलांना धोक्याच्या ठिकाणी बोलवायचं नाही, ह्या असल्या सगळ्या गोष्टी फॅक्टरी ऍक्ट मध्ये आल्या. असल्या सगळ्या गोष्टी कशा झाल्या? फॅक्टरी ऍक्ट मध्ये लागू आल्या. लॉर्ड रिपननी पहिला फॅक्टरी ऍक्ट 1881 ला, किती झाले हो इथं लिहितो कुठं तर, 1881 ला पहिला फॅक्टरी ऍक्ट 1881 ला लागू केला. आणि त्या पहिल्या फॅक्टरी ऍक्ट मध्येच त्यांनी सांगितलं की स्त्रियांना रात्रीच्या वेळी कामाच्या ठिकाणी बोलवायचं नाही. ओके, इल्बर्ट विधेयक, सगळ्यात भारी विधेयक.
ह्या विधेयकच्या पायातच लिप्पननी राजीनामा दिला. इल्बर्ट विधेयक काय होतं? 1883 ला मंजूर झालेलं इल्बर्ट विधेयक. इल्बर्ट विधेयक हो काही तर दिलंय बघा, भारतीय न्यायाधीशास युरोपीय दोषी व्यक्तींवर फौजदारी खटले चालवण्याचा अधिकार. म्हणजेच भारतीय लोक जी आता बढती घेऊन न्यायालयामध्ये मोठ्या पदावर गेलेत ते आता युरोपियनची सुद्धा खटले चालवू शकणार होते आणि युरोपियनना न्यायनिवाडा भारतीय लोक करणार होते. परंतु ही युरोपीय लोकांना पटलं नाही. युरोपीय लोक म्हणले आपण उच्च कुलीन आहेत, उच्च रक्ताचे आहेत, भारतीय लोक निकृष्ट आहेत, भारतीय लोक किती जरी विद्वान असले तर युरोपियनचा न्यायनिवाडा करू शकत नाहीत. PC Ilbert नावाच्या एका कार्यकर्त्याने इल्बर्ट विधेयक तयार केलं, तर तयार करायला लावणारा लॉर्ड रिपन होता, ध्यानात ठेवा. प्रेसिडेन्सीची शहर आहेत मोठे मोठे, त्या ठॉक ठॉक. हा स्टार्ट भरती है सर, म्हणजे शर्त भरती है, हो भरती फेब्रुवारी मध्ये निघेल, तसल्या गोष्टी डोक्यात घेऊ नका, अभ्यासाचं डोक्यात घ्या. लॉर्ड लिपनचं काय सांगतोय बघा, PC इल्बर्टनं विधेयक तयार केलं, रिपननं इल्बर्ट विधेयक तयार केलं. इल्बर्ट विधेयक म्हणजे काय, तर भारतीय न्यायाधीश ब्रिटिश लोकांचा न्यायनिवाडा करणार होते आणि जे की इंग्रजांना आवडलं नाही. इंग्रजांना वाटलं भारतीय लोक किती जरी विद्वान असले तर ते युरोपियनचा न्यायनिवाडा करू शकत नाहीत, युरोपीय हे उच्च आहेत. बाहेर बोर्ड लिहिले जायचे, dogs and Indians are not allowed, असं बाहेर बोर्ड लिहिलं जायचं. म्हणजे आपल्याला इतके निकृष्ट वागणुकी देत होते, तर न्यायनिवाडा आपल्याला कसे करू देणार आहेत? मग ह्यांनी आपल्याला न्यायनिवाडा करू दिला नाही. इल्बर्ट विधेयक बारगळलं आणि इल्बर्ट विधेयकाच्या पायातच लॉर्ड रिपननी राजीनामा दिला. ब्रिटिशमध्ये, इंग्लंडमध्ये लॉर्ड रिपनच्या विरोधात वातावरण तापलं होतं. लॉर्ड रिपनला सगळं सोडून द्यावं लागलं आणि लॉर्ड रिपनला जावं लागलं राजीनामा देऊन. ओके, ही झालं इल्बर्ट विधेयक, झालं एवढंच आहे, बाकी काय नाही. बघा मी पुन्हा एकदा सांगतो, लॉर्ड लिटन नंतर चांगला गव्हर्नर जनरल म्हणजे लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपननं आल्या आल्या काय केलं, स्थानिक स्वराज्य संस्थेचा ठराव मांडला. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा लोकल बोर्ड, तालुका लोकल बोर्ड इत्यादींची निर्मिती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. आत्ताची ग्रामपंचायत, ग्रामपंचायत राज्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेची सुरुवात कोणी केली, लॉर्ड रिपननी. दुसरी गोष्ट, शिक्षणाच्या संदर्भात हंटर कमिशनची नेमणूक लॉर्ड रिपनने केली. हंटर कमिशन पुढे साक्ष कोणी कोणी दिली तुम्हाला माहित आहे. ह्या हंटर कमिशननं सांगितलं की भारतीयांना इंग्रजी भाषेतून शिक्षण द्या आणि लॉर्ड रिपनच पहिले होते ज्यांनी भारतीयांना इंग्रजी शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्यानंतर पहिला फॅक्टरी ऍक्ट लॉर्ड रिपनच्या काळात आला. फॅक्टरी ऍक्ट 1881 ला आला. फॅक्टरी ऍक्ट म्हणजेच काय, 10 पेक्षा जास्त लोक एकत्र आले की त्याला फॅक्टरी समजण्यात यावं. तिथं कामगारांच्या कामाचे तास निर्धारित केले.
कामगारांच्या कामाचे तास निर्धारित केले, स्त्रियांना रात्रीच्या वेळी बोलवायचं नाही, 14 वर्षाखालील मुलांना धोक्याच्या ठिकाणी काम करायला लावायचं नाही, इत्यादी सगळ्या गोष्टी ठरल्या. आणि पहिला फॅक्टरी ऍक्ट मजुरांच्या, कामगारांच्या हक्काचा ठरला. ओके, आणि त्या पहिल्या फॅक्टरी ऍक्टचा मान जातो लॉर्ड रिपनला. त्यानंतर सगळ्यात वादग्रस्त विधेयक म्हणजे इल्बर्ट विधेयक. PC Ilbert यांनी तयार केलेला इल्बर्ट विधेयक. इल्बर्ट विधेयक मध्ये सांगितलं होतं भारतीय न्यायाधीशांनी युरोपियनची खटले चालवायचा अधिकार मिळाला. PC Ilbert विधेयकामध्ये सांगितलं होतं की भारतीय न्यायाधीशांना युरोपियनच्या विरोधात खटला चालवायचा अधिकार मिळाला. युरोपियनचं न्यायनिवाडा भारतीय न्यायाधीश करू शकत होते, जी की इंग्रजांचं हजम झालं नाही, इंग्रजांचं पित्त खवळलं. ह्या गोष्टीमुळे इंग्रजांनी इल्बर्ट विधेयक पारगुन लावलं, बाद करायला लावलं आणि रिपनला राजीनामा द्यायला लावला. ओके, इथपर्यंत महत्वाचं होतं. आता पुढचे आलेत लॉर्ड डफरीन. पुढचे आलेत लॉर्ड डफरीन. हे डफरीन हे तेच होते ज्यांच्या काळात लॉर्ड डफरीन हे तेच होते ज्यांच्या काळात आपल्या राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. भारतातली सर्वात मोठी स्वातंत्र्य मिळवून देणारी एक चळवळ म्हणजे काँग्रेस. ह्या काँग्रेसची स्थापना लॉर्ड डफरीनच्या काळात झाली 28 डिसेंबर. मी इथं लिहितोय 28 डिसेंबर 1885. बघा, लॉर्ड डफरीनच्या काळात 28 डिसेंबर 1885 मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन भरणार होतं पुण्यामध्ये, परंतु पुण्यामध्ये कॉलराची साथ होती, प्लेगची नाही, कॉलराची. मी पुन्हा एकदा सांगतोय, कॉलराची साथ असल्यामुळे पुण्यामध्ये अधिवेशन न भरता 28 डिसेंबर 1885 मध्ये हे अधिवेशन मुंबईला भरलं. कुठं भरलं? मुंबईला. पुन्हा एकदा सांगतो, लक्ष द्या, उई उई करू नका, इकडे बघा. जय हिंद, जय हिंद, गुड मॉर्निंग. चला पुन्हा एकदा सांगतो, लॉर्ड डफरीनच्या काळात राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी झाली. सुरुवातीला हे राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन, पहिलं अधिवेशन म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना पुण्यामध्ये होणार होतं, परंतु पुण्यामध्ये प्रचंड कॉलराची साथ पसरली होती आणि पुण्यामध्ये कॉलराची साथ पसरली असल्यामुळे मुंबईमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन झालं. ओके, काय अडचण इथपर्यंत? चला पुढे बघा, लोकसेवा आयोगाची निर्मिती. भारतामध्ये अधिकारी निर्माण करण्यासाठी आता सध्याला म्हणजे त्यावेळेस लोकसेवा आयोग, आता सध्याला भारतामध्ये UPSC कार्य करते, तर राज्यामध्ये MPSC. प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्याचे राज्य लोकसेवा आयोग काम करतात, तर केंद्रामध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग सध्या कार्यरत आहे. त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात लॉर्ड डफरीनच्या काळात लोकसेवा आयोगाची झाली आणि अधिकारी वर्ग निर्माण करावे लागतात ही संकल्पना लॉर्ड डफरीननं रुजवायला चालू केली. ओके, डफरीच्या काळात ही पण नाही, डफरीच्या काळात सगळ्यात महत्वाची गोष्ट राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. ह्यांची मिसेस जी होती लेडी डफरीन, त्या लेडी डफरीनं सुद्धा दुष्काळग्रस्तांसाठी, आजारी लोकांसाठी, रुग्णांसाठी एक डफरीन फंड गोळा केला आणि त्यातून त्यांनी हॉस्पिटल वगैरे उभा केले, लक्षात ठेवा. ओके, ही डफरीन फंड ह्यांच्या मिसेसनं चालू केलेला. तुम्ही डफरीनच्या बाबतीत एवढं लक्षात ठेवा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होते? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेस गव्हर्नर जनरल लॉर्ड डफरीन होते. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झोपीत पण पाठपाल, झोपीत पण 28 डिसेंबर 1885, मरते दम तक विसरायचं नाही, ध्यानात ठेवा. ओके, चला नेक्स्ट, एल्जिन दुसरा यांच्या काळात प्लेग कमिशनर रॅड, ए लय डेंजर होता रॅड, एकाच टायमाला एक कोंबडी खायचा अख्खी. ओके, प्लेग कमिशनर रॅड, रॅडची हत्या कोणी केली तुम्हाला माहित आहे? चाफेकर बंधू यांनी. चाफेकर बंधू यांनी प्लेग कमिशनर रॅडची हत्या केली एल्जिन दुसरा या काळात. एवढं काय महत्वाचं नाही, फक्त रॅडची हत्या कोणी केली हे विचारतेत. चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या केली आणि ह्या चाफेकर बंधूंना ज्यावेळेस फाशी दिली त्यावेळेस स्वातंत्र्यवीर सावरकरांनी खुल्या डोळ्यांनी ती फाशी बघितली. त्याच वेळेस सावरकरांनी ठरवलं की आता भारताला स्वतंत्र होस्तोवर आपण थांबायचं नाही, भारताला स्वतंत्र करणे हीच आपलं ध्येय असे त्यांनी शपथ घेतली. ओके, असो. मग प्लेग कमिशनर रॅडची हत्या कोणी केली? प्लेग कमिशनर रॅडची हत्या चाफेकर बंधूंनी केली. लॉर्ड कर्जन, ज्याला औरंगजेब म्हणलं गेलं, बघा ज्याला औरंगजेब म्हणलं गेलं, लॉर्ड कर्जन, लॉर्ड कर्जनची तुलना औरंगजेबाशी केली गेली. भारतातलं सगळ्यात जास्त माहित असणारा governor Lord Curzon. Lord Curzon असा एकमेव गव्हर्नर होता ज्यांनी लहानपणीपासून ICS परीक्षा देऊन भारतामध्ये गव्हर्नर व्हायचं म्हणून ठरवलं होतं. तत्कालीन गव्हर्नर सगळ्या गव्हर्नरपेक्षा सगळ्यात बुद्धिमान आणि सगळ्यात भारतातलं माहित असणारा गव्हर्नर म्हणजे लॉर्ड कर्जन. लॉर्ड कर्जन म्हणत होता, आशिया ही एक अशी लायब्ररी आहे जिचं फक्त मी एक पुस्तक फक्त आतापर्यंत वाचलंय. म्हणजे आशियाला, पूर्ण आशियाला, ओके धन्यवाद अथर्व, पूर्ण आशियाला एक जगाची लायब्ररी म्हणणारा माणूस म्हणजे लॉर्ड कर्जन. लॉर्ड कर्जननी काय केलं? भारतीय चलन कॉइनेज ऍक्ट 1901 ला, मी तारखा सांगतो इथं तारखा नाहीत, 1901 ला इंडियन कॉइनेज ऍक्ट, त्यानंतर 2011 ला अपडेट झाला आणि आत्ताचा 10चा ठोकळा आला. 2011 ला 1901चा इंडियन कॉइनेज ऍक्ट 2011 ला अपडेट झाला, ध्यानात ठेवा. भारतीय चलन कायदा लॉर्ड कर्जननी पारित केला. पुढं प्राचीन स्मारक संरक्षण कायदा राज्यघटनेमध्ये कलम 49 आहे, सॉरी राज्यघटनेमध्ये कलम 49 आहे सांस्कृतिक वारसा म्हणून. कलम 49 अंतर्गत आपल्या ज्या ज्या काही महत्वाच्या सांस्कृतिक गड असतील, किल्ले असतील, अजून मला तर काय जुन्या एखाद्या संग्रह असतील किंवा जुन्या एखाद्या वस्तू असतील तर त्याला स्मारक कायदा म्हणून रजिस्टर केला जातो. तर ती कायदा आपला लॉर्ड कर्जनच्या काळातला आहे. 1904चा पहिला सहकार कायदा, सहकार, सहकार करा, सहकार करा, सहकार यशस्वी झाला नाही परंतु यशस्वी झाला पाहिजे. सहकार म्हणजे काय? 10 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊन एक सहकारी सोसायटी स्थापन करू शकतात.
10 किंवा 10 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊन एक सहकारी सोसायटी स्थापन करू शकतात. सहकारी सोसायटीमध्ये नानाविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात, गव्हर्नमेंट कडून स्कीम भेटल्या जातात. ह्याचा अर्थ एवढा आहे की एकत्रित लोकांनी एकत्र येऊन लोकांच्या विकासासाठी एक कुठली तरी संस्था, ऑर्गनायझेशन स्थापन करून त्याला सहकार असं म्हणायचं. सहकार कायदा पहिला कोणाच्या काळात आला? लॉर्ड कर्जनच्या काळात. भारतीय विद्यापीठ कायदा, विद्यापीठात निवडणुका ह्या माणसाने चालू केल्या लॉर्ड कर्जननी. भारतीय विद्यापीठ कायदा कधी आला? लॉर्ड कर्जनच्या काळात आला. रेले आयोग, याला रेले विद्यापीठ कायदा सुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? रेले विद्यापीठ कायदा. बंगालची फाळणी सगळ्यात मोठी गोष्ट ज्याच्यामुळं लॉर्ड कर्जनला औरंगजेब म्हणलं. सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट बंगालची फाळणी 1905, 16 ऑक्टोबर 1905 ला. हे बघा इथे लिहितो तारीख, 16 ऑक्टोबर 1905 ला बंगालची फाळणी कोणी केली? लॉर्ड कर्जननी केली. आत्ताचा बांगलादेश म्हणजे पूर्व बंगाल आणि आत्ताचा पश्चिम बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल. ऍक्च्युअल ती पुढे चालून बंगालची फाळणी झाली पण, कारण ती भौगोलिक दृष्ट्या शासन करण्या येणारी न येणारी गोष्ट होती. आत्ताचा जे बांगलादेश आहे त्याला पूर्व बंगाल म्हणा आणि आत्ताचा जे पश्चिम बंगाल आहे त्याला पश्चिम बंगाल. ही जी फाळणी झालेली आहे ही फाळणी कुणी केलेली आहे? लॉर्ड कर्जननी केलेली आहे. लोकमान्य टिळकांनी लॉर्ड कर्जनची तुलना औरंगजेबाशी केली. कुणाशी केली? औरंगजेबाशी. एवढंच नाही तर फिरोज शाह मेहताचे हे वर्गमित्र होते, फिरोज शाह मेहताचे क्लासमेट होते लॉर्ड कर्जन. तरी पण फिरोज शहाचं आणि लॉर्ड कर्जनचं जमलं नाही, कारण लॉर्ड कर्जन अत्यंत साम्राज्यवादी माणूस होता. ह्यांना फक्त आणि फक्त ब्रिटिशांच्या विकास धोरणाचा आणि डेव्हलपमेंटच्याच गोष्टी पडल्या होत्या, भारतीयांचा ह्यांनी विचार केला नाही. ज्यावेळेस बंगालची फाळणी केली त्यावेळेस लोकांनी एकमेकांना राख्या बांधल्या, चपाती खायला दिली, एकमेकांना आलिंगन दिली आणि सांगितलं की हम एक है, असं सगळ्यांनी लॉर्ड कर्जनच्या त्या बंगालच्या फाळणीच्या विरुद्ध काळा दिवस साजरा करून लोकांनी अशा पद्धतीने निषेध व्यक्त केला. ओके, चला एकदा बघू आपण फास्ट मध्ये लॉर्ड कर्जन काय. लॉर्ड कर्जनची तुलना औरंगजेबाशी केली जाते. लॉर्ड कर्जन अत्यंत साम्राज्यवादी माणूस होता. लॉर्ड कर्जनने भारतामध्ये भारतीय चलन कायदा लागू केला. त्यानंतर लॉर्ड कर्जनने प्राचीन स्मारक कायदा चालू केला. 1904 ला भारतीय विद्यापीठ कायदा म्हणजेच रॅली आयोग लॉर्ड कर्जनच्या काळात आला. एवढंच नाही तर बंगालची फाळणी 1905 ला लॉर्ड कर्जननी केली. बंगालची फाळणी हा अत्यंत मुत्सद्देगिरी निर्णय व अत्यंत अमानुषपणे वागविणारा निर्णय होता, जी की लोकांना पसंत पडला नाही. लोकांची प्रचंड एकी झाली, लोकांनी एक दुसऱ्याला राख्या वगैरे बांधल्या, बंगालच्या फाळणीचा सगळ्यांनी निषेध केला लॉर्ड कर्जन. ओके, एवढंच नाही तर पोलीस सुधार आयोग अँड्र्यू फ्रेझरच्या अध्यक्षतेखाली भारतातला पहिला पोलीस सुधार आयोग लॉर्ड कर्जनच्या वेळेस झाला. काय प्रॉब्लेम इथपर्यंत नाही. चला पुढचा नेक्स्ट गव्हर्नर जनरल घेतोय आपण. नेक्स्ट गव्हर्नर जनरल घेतोय आपण हार्डिंग्स दुसरा. बघा, लॉर्ड कर्जनच्या काळात हार्डिंग्स दुसरा. हार्डिंग दुसराच्या काळात बंगालची फाळणी रद्द झाली 1911. 1911. हे पंचम जॉर्ज, इंग्लंडचे पंतप्रधान, इंग्लंडचे राजे पंचम जॉर्ज भारतात आले 1911ला. त्यांनी आल्याबरोबर बंगालची फाळणी काय केली? रद्द केली. एवढंच नाही तर भारताची राजधानी कलकत्त्यावरनं कुठं नेली? दिल्लीला. म्हणजे भारताची पहिली राजधानी काय होती? कलकत्ता. पंचम जॉर्ज यांनी फिरत फिरत गेले, दिल्लीला गेले आणि दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी दिल्ली ही राजधानी केली. तिथून पुढे भारताची राजधानी दिल्लीच. 1911ला पंचम जॉर्ज यांनी बंगालची फाळणी रद्द केली आणि कलकत्त्यावरनं राजधानी कुठं नेली? दिल्लीला स्थलांतरित केली पंचम जॉर्ज यांनी. Okay, next Lord Chelmsford. Chelmsford यांनी द्विदल पद्धती सुरू केली. द्विदल पद्धती. जलियनवाला बाग हत्याकांड चेम्सफर्डच्या काळात झालं. हे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा माहित आहे का तुम्हाला? 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. ह्यातला मॉन्टेग्यू झाला भारत मंत्री, तर चेम्सफर्ड कोण आहे? चेम्सफर्ड हा गव्हर्नर जनरल आहे. मी तुम्हाला मागच्या लेक्चरला सांगितलं होतं, पहिलं नाव हे कोणाचं असतं? भारत मंत्र्याचं असतं. तर दुसरं नाव हे चेम्सफर्ड, म्हणजे दुसरं नाव जे असतं ते गव्हर्नर जनरलचं असतं. आणि द्विदल पद्धती म्हणजे लोकसभा राज्यसभा जशा दोन पद्धती आहेत तशा द्विदल पद्धती यांनी चालू केल्या. जलियनवाला बाग हत्याकांड तुम्हाला माहित आहे. जलियनवाला बाग हत्याकांडला काय झालता, काय कार्यक्रम होता जलियनवाला बाग हत्याकांडमध्ये? सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल यांनी पंजाबमध्ये रौलेट ऍक्टच्या विरोधात जी उपोषण चालू केलं, जी सभा चालू केली, त्या सभेच्या कारणामुळे ह्या दोघांना म्हणजे सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपालला उचलून अटक केली. आणि ह्यांना अटक झाल्यामुळं महात्मा गांधीजींनी अमृतसर येथे जालियनवाला बागमध्ये एक सभा भरवली आणि ह्या सभेमध्ये जनरल डायरने अन्वयित 1600 फायर केल्या, बेछूट गोळीबार केला. कितीतर जणांचे कत्तल झाले, कितीतर जणांची अमानुषपणे हत्या, निर्घृण हत्या करण्यात आली, जी की लोक शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी जालियनवाला बागमध्ये आलेले होते. अशा लोकांना मृत्यूला सामोरे जावं लागलं. त्याला रक्तरंजित असा जालियनवाला बाग हत्याकांड म्हणून फेमस आहे. हे कोणाच्या काळात झालं? चेम्सफर्डच्या काळात झालं. ओके, काय अडचण नाही. हे आतापर्यंत जेवढं आपण घेतलं तेवढं रिवाइज करा तुम्ही. आतापर्यंत जेवढं घेतलं तेवढं आपण रिवाइज करा. 3 गव्हर्नर जनरल झाले तेवढे बघू आपण. लॉर्ड आयरविंग आहे, सायमन कमिशन भारतात आली. मी उद्या अजून ह्याची एकदा रिव्हिजन देईल. सायमन कमिशन भारतात आली, भारतात आगमन झालं. पहिली गोलमेज परिषद ह्यांच्या काळात झाली. 1929ला बालविवाह प्रतिबंधक कायदा, ज्याला शारदा ऍक्ट म्हणलं गेलं. कसला ऍक्ट म्हणलं गेलं? शारदा ऍक्ट. ओके, चला लॉर्ड विलिंग्टन, दुसरी आणि तिसरी गोलमेज परिषद. मागितली भाकरी मिळाला धोंडा.
लॉर्ड लिनलिथगो 1937च्या प्रांतिक निवडणुका आणि भारत छोडो. ओके, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग बनला, तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल विल्यम बेंटिंक. मी मागे सांगितलंय तुम्हाला, मागे मी तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे. चला आपण काय करू, उद्याच्या लेक्चरला अजून एकदा रिव्हिजन घेऊ. तत्पूर्वी तुम्ही हे सगळं बघा. ओके, काय प्रॉब्लेम, काय अडचण असलं तर सांगत चला, मला कमेंट करत चला, मी तुमच्या कमेंट बघतोय. Bye bye, thank you, tata. Comment टाकत चला काय अडचण असेल तर.